नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक नवीन वस्तू घेऊन आली आहे. म्हणजे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बॅग शिकवणार नाही आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे फ्रीजवरचे कवर. खूप साधे आणि सुंदर असे आणि एकदम सोपे असे हे फ्रीजचे कवर आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता फ्रीज कवर शिवण्यासाठी मी हा एक पीस घेतला आहे. त्याचं माप आहे 38 इंच बाय 20 इंच. हा ब्लाऊज पीसचा एक तुकडा आहे, त्याच्या आतमध्ये मी कॅनव्हास लावले आणि खालच्या बाजूने अस्तर लावलेला आहे आणि चारी बाजूने शिवून घेतलेला आहे. आता असे दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत मी आणि ज्या अशा काठाच्या पट्ट्या घेतल्या आहेत आणि हा जो आहे तो मधला भाग आहे. आता ह्या पट्ट्यांचं माप आहे बघा 7 इंच, बघा 7 इंच बाय 20 इंच. आता ह्या पट्ट्या पण मी आतमध्ये कॅनव्हास लावला आणि खालच्या बाजूने अस्तर लावून चारी बाजूने ह्या दोन पट्ट्या असे शिवून घेतल्या आहेत. आता ह्या पट्ट्यांना काय करायचं आहे, वरच्या बाजूने असं पायपिंग करायची आहे. बघा, एका पट्टीला मी केलेली आहे. आता कशी करायची ती सांगते. बघा, हे खालच्या बाजूने असं शिवून घ्यायचं ही पट्टी बरं का. बघा, आणि शिवून झाली ना की मग वरनं अशी पायपिंग करून इथनं आपण शिलाई मारून घ्यायची. ठीक आहे. आता हे शिवून झाली, पायपिंग करून झाली तर काय करायचं, हे असं खालच्या बाजूला ठेवायचं आणि ह्याचे 3 भाग पाडायचे. तर हे 20 इंच आहे, तर मी इकडे 7 आणि इकडे 7 इंच घेतले आणि जो काही मध्ये भाग उरन तो 6 इंचाचा इकडे घेतलेला आहे. तर 7 इंचाचं माप घेऊन मी एक अजून पायपिंगची अशी पट्टी घेतली आणि ती हो का इथे ठेवून अशी ही शिवून घेणार आहे. अशी इथे एक आणि इकडे एक, अशी दोन अशी आहे शिवून घेणार आहे. चला तर मग आपण हे असंच भागाने इकडच्या बाजूला पण आपण करणार आहोत. चला मग आपण हे शिवून घेऊया. बघा, आता हे दोन्ही पण पीस मी लावून झाले आणि इथं पायपिंगच्या ऐवजी ना मी लेस लावली, एकदम छान अशी दिसत आहे. बघा, हे आपले 3 कप्पे तयार झालेत, 1 2, इकडे 3 आणि इकडे 3. आता काय करायचं, चारी बाजूनी पण आपल्याला पायपिंग करायची. आता पायपिंग मी ह्याच कापडाची करणार आहे. इकडे ह्या बाजूला, इकडे आणि इकडे तिकडे अशी चारी बाजूनी पायपिंग करणार आहे. पायपिंग केल्यावर आपलं कवर तयार होईल. कसं दिसतंय, छान दिसतंय ना? हे बघा, आता अशा प्रकारे आपले हे फ्रीजवरचं कवर बनवून झालं आहे, तयार करून झाले. बघा, ही पायपिंग पण बघा तुम्ही, खूप छान दिसत आहे. कसं वाटलं मग, छान आहे ना? आणि बनवायला पण एकदम सोपं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.